कैलास राणा शिवचंद्र पहिला अध्याय झाला पुंडलिक करतोय अर्थ श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ विठ्ठल की जय.
बाई पहिला अध्याय कळाला का तुम्हाला? त्यांना नाही कळाला, आम्हालाही समजला.
तुम्हाला आणि मला तर कुठं उमाजलाय.
झक मारायला वाचतो काही बावसळी
सत्यनारायणची पोथी कधी ऐकली तुम्ही?
नाही बा.
सत्यनारायणची पोथी जाऊ चालू असताना त्या बामना पुढे एम बी बी एस जरी आणून बसावला शेवटपर्यंत गठ्ठा गोंधळ करून देणार नाही.
बर, कसा कळायचा तो? पंचगाला.
श्री गणेशाय मात व्याध्यानमा दुसरा अध्याय चालू झालेला आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलं आहे श्री मल्हार म्हणे मार्तंडाशी, विष्णू म्हणे लक्ष्मीशी, धर्मेंद्र म्हणे हेमा मालिनी.
ओय! काय बाबा म्हणे का काय आता? ओय! धर्मेंद्र हेमा मालिनी काय झक मारायला आले का तिथं आणि आता?
काय इथले मुलं आपती बार म्हणजे मी कुंकडे गेलो का पोथीची उचक पाचक पाचक उचक उचक पाचक पाचक उचक उचक पाचक करतात.
हा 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 जीव जाईल पण
याच्यात एक सोन्याचं बांधून ठेवलं कोणतरी.
बरं पाहिलं तुम्ही पटकन.
आता आम्हाला माहिती का सोने कसं आले, आलं वळीवर घेतलं गुरु वाचून.
नाही चांगलं आहे
श्री गणेश हनुमान व्याध्यानमा चौथा अध्याय चालू झालेला आहे.
गुरु.
तिसरा.
तिसरा राहिला ना अजून. लोकांच्या ध्यानात येऊ, तुझ्या ध्यानात नाही. काय भाव उचललेले त्या बायांच्या ध्यानात येऊ राहिलं. तिसरा वाचलाच नाही भाऊ, तो आम्ही ऐकलाच नाही.
तुम्ही ऐकलाच ना, तो कधीच होऊन गेला.
तो होऊन गेला का उद्या? काय पस्तावा आहे बाबा आता.
आतापर्यंत गुरुला कोणी विचारलं कोणता अध्याय कुठं चालू आहे?
नाही नाही, ते नाही विचारलं, ते नाही विचारलं.
हा तू जेवढा शान झाला मला विचारतो.
गुरु काय तापत एवढं काय चिकलावणे तापात्या तुम्ही?
हा
अगरबत्ती गेली वाटत.
राग राग बाद.
तो इंग्लिश मध्ये झाला, तुला नाही कळणार.
इंग्लिश येते की तुम्हाला?
आता सामना चालू आहे का मागचं होतो काय माहिती.
अरे वा.
तो पण संपला.
पोथी समाप्त.
समाप्त. आरती.
श्री गणेशाय मातृ चौथा अध्याय चालू झालेला आहे.
अहो, तिसरा राहिला.
चौथ्या चौथ्या अध्याय सांगितलंय अमकनम तमकनम फलनम पिस्तनम अंड्यम सुकटम खायनम भूमिनम वासरम मटनम तुरटम लागनम येड्या बैलम मटनम चांगलं लागम नळ्याम फुक्यम तडा तडा तोडम हे खाडूक नाही पाहिजे.
अंडे आणले लगेच.
दगडम घेणम दातडम पाडडम.
मग गुरु गोइंग टू the house गोदडी सुई.
सगळी तयारी.
श्री गणेशाय मातृ पाचवा अध्याय
दीदी एवढं ठेव ग मध्ये नंतर.
ऐका ऐका
ए, इकडे लक्ष द्या.
अगरबत्ती.
ऐका ना, पाचवा अध्याय ऐका ना,
ऐका.
कितवा? पाचवा.
पाचवा.
ऐकतो.
पाचवा अध्याय चालू झालेला आहे. पाचव्या अध्याय सांगितलं आहे, घ्या आतमध्ये पाणी घ्या.
घेतलं.
मना मम फलम प्राप्त्यम पित्यर्थम सुरती सुरती प्राणुक्त द्या पाणी सोडून लावा डोळ्याला पाणी.
मम फलम प्राप्त्यम प्रत्यर्थम स्तुती स्तुती प्राणुक्त दिलं सोडून.
त्यांच्या डोळ्यात चांगला ठेवा, मी तुला विचारन.
तुम्ही कुठे ठेवले? तिथं ठेवत्या, मगाशी ठेवले.
त्यांनी वरती नेऊन ठेवलेले.
ए, देवावर दुसरे ऑलरेडी आहे, देवावर दुसरे आहे.
देवापाशी ठेव दीदी.
काय म्हणले
ए दीदी, देवाला ठेव मी घेऊन.
ए, लक्ष द्या रे इकडे.
नाही लक्ष.
त्या बाईनं काय चुंबळ दिली काय माहिती?
काय झालं?
तुमच्या बुबळाला लावायचा का गुरुच्या बुबळाला?
आज तुम्ही म्हणून डोळ्याला पाणी लावा, मला वाटलं तुमच्या
तुमच्या बुबळात बादली भर पाणी ओतून घ्या.
इथे माझ्या.
आई बावळाटाचा बाजार राव.
काय झालं?
हात जोडून बसा.
बसले हा, तर मला वाटलं का तुमच्या.
तुमच्या
ए बाई खाली बस ना एक बसची.
ए, डिस्टर्ब नको करू रे आता.
ऐका ना, ते डिस्टर्ब राहील ना, डिस्टर्ब राहिले ते गुरुजी, डिस्टर्ब राहिले.
अध्याय संपले. हा, गपचूप बस.
बापरे.
दीदी उठू नको, दीदी उठू नको आता.
आता किती आहे सांगा आता काय.
गुरु आज आणतील बरं.
पाच वाजले झाला मला.
आता आलो का आता गुरु टेन्शन मध्ये आले. पिंपळाचे गुरु एवढे रागीट नाही हो.
काय झालं गुरु? काय झालं? काय झालं? काय
श्री गणेशाय मातृ महा पाचवा अध्याय चालू झालेला आहे. पाचव्या अध्याय सांगितलंय तो रंगनाथ ताटामध्ये घ्या.
इथं रंगनाथ आहे कोणी?
कोणता रंगनाथ
हे बोराड्याचा का कोणाचा?
भाऊ?
हा तो नाही का?
तो प्याताळ रंगनाथ नाही, देवाऱ्यात पितळाचा रंगनाथ असतो, अशी वटंगी करेल. तो रंगनाथ ताटात घ्या.
असं आहे का? बरं घेतला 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 घेतला
घेतला रंगनाथ ताटात. श्री गणेशाय मातृ अध्याय श्री गणेशाने मात्र अध्यान्मा त्या रंगनात लांगुळ घाला.
घातलं.
पाच पाय पण टाका, पंच टाका, अक्षर टाका, अक्षर टाका, त्याला अक्षर वा फुलं वा फुलं, गंध लावा, गंध लावा, गंध श्री गणेश फुलं वा फुलं पंच पाटापाटा कामं करायचे.
अहो अहो गंध गंध लावलं. अहो फुलं अहो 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 हे काय काय अहो हे काय अहो पाणी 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 पाणी
त्याच्या बाजू पाणी फिरवा, पाणी फिरव, पाणी फिरव त्याच्यामध्ये. गंध लावा, गंध लावा, गंध लावा, गंध लावा, गंध लावा, गंध लावा, फुलं वा, फुलं वा, फुलं वा, फुलं.
लावलं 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 फुलं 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 फुलं.
त्याला बुक्का लावा, बुक्का लावा. अय्यो,
एकच एकच गाव.
दहा मारायचं एकच.
हात जोडून बसतोय परत. मारून थोडं हात जोडून बसतोय.
आता तू आणि बुक्का लाव लावला बुक्का.
तुमच्या तुमच्या डोक्यात मेमरी शिल्लक आहे की नाही?
काय झालं?
हे काळं काय पडेल त्यालाच बुक्का म्हणतात.
हे आबीर बुक्का त्याला म्हणते मला सांगायचं समजून तुला.
हा? तो बुक्का लावायचा का पाठाटात बुक्का मारता?
मला तेच वाटलं म्हणून लावला.
तो बुक्का लावा.
बरं लावला बुक्का बस.
हा जुलूम असा तुमचे
हा बर बर.
लईच रानटी अवलाद दिसते.
हा राणी शेतकरी माणसं आम्ही.
आणि बसत नाही ना. उभं राहतोय. डोळ्याच्या दाकातच गेलं ना.
लय डेंजर बघितलं गुरु.
श्री गणेश त्रिव्याध्याय पाचवा अध्याय चालू झालेला आहे. पाचव्या अध्याय सांगितलंय. काय सांगितलं?
आता तुला माहिती का मला माहिती शहाण्या?
श्री साधुवाने सत्यनारायण केला.
हा एवढं मात्र ऐकायसारखं आहे बरं का.
मी तेवढंच ऐकलं, तू का बाईस त्या पोथीत ऐक तरी काय तेवढं सोडून.
बरं राहिलं नाही
तेवढीच घेतो.
श्री साधवाने सत्यनारायण केला. कलावतीने सत्यनारायणचा भक्षण भक्षण केला. ती कलावती राग राग निघली, जाऊन विहिरीत पडली. मी ती भराभरावर वडून काढली.
बावचळेल आईला मला काय आबुद्या आली बा या गलीली. शहाण्या ती कलावती जन्मली तेव्हा तो जन्म तरी होता का?
तार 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 ती कलावती आमच्या समोरच फायदा झालेली आहे.
काय तुझ्या समोर झाली?
मीच तिचं नाव कलावती ठेवलेलं आहे. मी आजकालचा ब्राह्मण नाही, फार जुनाच ब्राह्मण आहे.
बाप रे. मग हो
मी मी आतापर्यंत एक लाख पस्तीस हजार लग्न लावले, परंतु एकही मुलगी मुलाजवळ नांदली नाही.
वा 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 वा.
मी लग्न लावलं, मुलासंग मुलगी चालली करण की झाली.
लावलं चालेल. अवघडच आहे.
गोविंद दाभड,
असं आहे का गुरु? अशी गुरु आहे तुम्ही?
तुमच्या घरात मी फॅमिली ब्राह्मण आहे.
असं आहे का?
तुमच्या घरातला तुमच्या घरातला ज्यांना ज्यांचे लग्न लावले तुमचे एक जिवंत राहिला.
हा नाही ना भाऊ, त्यामुळं वाटोळं झालं ना.
तूच कुठं लपेला होता का?
हो ना, तूच कुठं लपेल आता भटक्या नीट पोटी वास नाही तर तिकडे तरफडू दे.
कशासाठी आले?
अरे भाऊ मुलीचं नाव ठेवायचं आणि आतापर्यंत तुला समजलं नाही का?
तवाच बोंबलायचं ना. काही सोनी देऊन बसला.
किती आहे माहीत चुकत धरली तुझं.
मुलीचं नाव काय म्हटलं?
आणि तुला काय झक मारायला बोलवलं का? काय तर नाव ठेवायला तुला सांगितलं ना.
अहो मुलगी कोणावर जन्मली?
हा असं म्हण ना मंगळवारी.
सोपं नाव आहे.
काय मग बर असं आहे का?
पंचगणाचे काय करायचे? मी बोट नक्षत्र ब्राह्मण आहे, सगळं मला बोटवर कळतं. मागं नाही का तुमचं सांगितलं तुम्ही दुकानचं वाटलं वहीन म्हणून झालं का नाही?
हा सांगितलं. हा झालं ना, बरं आहे का?
मीच बोटवर सांगितलं होतं नाही.
तुझ्याचमुळे झालं रे भाऊ.
मुलगी मंगळवारी जन्मली ना, तिचं नाव मंगळी ठेवता का बुद्धी?
हा काय गाय आहे का? गाय ती छान कुत्री का?
गुन्हे बोलू ठेवता शिंदाईचं गाईंचं कुत्र्याचं पंजाब मुलांचं घर राहिलं का नाही?
आणि तुम्ही काय भातुड्याला आले की इथं?
स्वांच्या नाव आहे बघा.
काय
मुलीचं रास नाव गंगान, बोलीचे नावीचे बानू आहे.
वा उत्तम नाव ठेवलं.
हा जायत.
जा या कपड्याचे. मग काय कर आता? काय
आम्ही इतक्या लांबून यायला आमची गाय पाचवली होती.
मग काय करायचं?
आम्हाला डांगच्या नावे
हा दाखताना असं म्हणा ना, तोंडानं म्हणा ना. तुम्हाला मग गाय देऊ का एखादी?
हा गाय कापून खातो.
काय गाय कापून खाता तुम्ही?
नाही नाही इक विकून खातो.
असं आहे का?
हा खर्चून जातात,
मग पैसे देऊ का तुम्हाला? कपडे करू का मग?
फाटून जाते.
फाटून नाही जाते गुरु तुम्हाला जन्मजोगी अशी ना कायमची ध्यानात राहील अशी दक्षिणा देऊ तुम्हाला.
द्या द्या द्या.
थांबा इकडे माझ्या.
काय करतो?
ते बल्ब काढा, एक मध्ये बोर्ड घाला.
म्हणजे कायमचा फिट करता का इथं?
बरं, तुम्हाला तांब्या मिळेल ना.
बरं मग येतो.
या या या.
आलो.
ओय! या म्हणजे जा भाऊ, इकडे जाळ करा का बरं.
जा म्हणजे म्हणून हा एक विनोद झालाय. ब्राह्मण आणून त्या कन्याचं नाव बानू ठेवलं. बानू कन्या धनगरवाड्यामध्ये आनंदाने वाढू लागली.
हा.
पहिल्या वर्षी रंगती, दुसऱ्या वर्षी पाऊल टाकी ती ती बानू कन्या रे आली भर बारा वर्ष,
मदिराया मधी
आली बारा वर्ष.
मधी.
बानू कन्या भर बारा वर्षामध्ये आली.